डेंग्या बोल ना गाण्या भाऊ, आपली जिंदगी अशी कोण झाली असेल बे? सकाळी उठला का मायबाप बोंबलतेत काम नाही करेस का म्हणून, दुकानात गेला का दुकानातले लोक बोंबलतेत का एवढा शिकून पिकून भोसडीच्या खाली बसलास म्हणून, कोणत्या गावी गेला तर साले रिश्तेदार बोंबलतेत का बाबू आता तू का करतास म्हणून. शाला एकटा आपले नशीबही झोपले आहेत. हम्म साला एकदा वय झाली का माणसाला अजिबात सुख नाही. समजा क्रिकेट खेळायला आवडते तर माणूस क्रिकेट खेळायला नाही जाऊ शकत, फिरायला आवडते तर माणूस फिरायला नाही जाऊ शकत. परिवाराचा टेन्शन, लवरचा टेन्शन, लोक बोलतील त्याचा टेन्शन, आणि चांगला शिकून सवरलून नाही तर पोरगी नाही भेटत याचाही टेन्शन. सप्पे दुनियेचे टेन्शन आपल्या पोराच्या मागेच राहतात का बे? आपण पोराची जात पडतून गेल्या भाऊ, का करतेस, करावं लागते. आज कोणत्या कामाला गेलो तर उद्या पोट तरी भरू शकून. बायकोचे खर्च, पोराचे दवाखाने, मायबापाची सेवा सप्पा आपल्यालाच करणी आहे. पण डेंग्या माझ्या डोक्याला अजून एक टेन्शन आहे बे. पेता पेता सांग ना गण्या भाऊ, कोणता टेन्शन आहे तर? अबे मी सवितीला लगीत प्यार करतो बे, खालपासून ते वऱ्यावरी. इकडेचा आंबा तिकडे झाला तरी चालेल, पण मला सवितीच पाहिजे बे. मला सविती सोबत लग्न करायचं आहे डेंग्या. पण गण्या भाऊ.